चला, नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये, यश व्लॉगमध्ये. आज आहे हनुमान जयंती. आज आला आहे आपण हनुमान मंदिरात दर्शन करायला. पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. माझ्या पाठीमागे जी दिसते ती चिकूची बाग आहे. त्याला आणखीन चिकू नाही लागले, म्हणजे लागलेत म्हणजे लागलेले आहेत. हे इथले चिकू काढलेले आहेत. तिकडे आतमध्ये आहे ना, आतमध्ये चिकू आहे, इथले चिकू सगळे काढलेले आहेत. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पाठीमागे चिकू लागलेले, तिकडे बघू शकता आपण. आज हनुमान जयंती, त्याच्यामुळे म्हणलं मंदिरात आलो होतो, दर्शन घेतलं. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि नवीन असेल सबस्क्राईब करा. हे बघा, चिकू लागलेले दिसले का? हाय. आज आलो होतो आपण हनुमान मंदिरामध्ये, कारण आज होती हनुमान जयंती. हनुमानचे दर्शन घेतले, अगदी मनाला असं प्रसन्न वाटलं. नवीन असेल तर माझ्या चॅनलमध्ये चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करा. आवडला असेल तर कमेंट करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच हनुमानची मूर्ती दिसल्यानंतर अगदी असं प्राचीन मूर्ती, तिचे दर्शन घेऊन अगदी मनाला असं ते वाटलं.